श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी तुमचा सहवास आयुष्यभर असावा, तुमच्यात आणि माझ्यात कधीही दुरावा नसावा. तुमचा सहवास आयुष्यभर असावा, तुमच्यात आणि माझ्यात कधीही दुरावा नसावा. दुःखात तुमचाच आधार असावा आणि तुमच्या चरणांपाशी अखेरचा विसावा असावा. दुःखात तुमचाच आधार असावा आणि तुमच्या चरणांपाशी अखेरचा विसावा असावा. स्वामी भक्त अनेक व्यक्ती अशी आहे की स्वामी भक्तीत येण्या येण्यासाठी स्वामी भक्त येण्यापूर्वी त्या त्यांच्या वेगवेगळ्या इच्छा होत्या, वेगवेगळ्या अपेक्षा होत्या आणि त्या इच्छा अपेक्षा घेऊनच ती व्यक्ती स्वामींपर्यंत आलेली होती. पण जेव्हा ती व्यक्ती स्वामींपाशी आली, स्वामींची होऊन गेली, स्वामींच्या भक्तीत तल्लीन होऊन गेली, तेव्हा त्या व्यक्तीचं एकच स्वप्न आहे की जेव्हा आपण अखे अखेरचा श्वास घेऊ तेव्हा देखील आपण स्वामींच्या चरणांना चरणांजवळ असायला हवं. आणि नक्कीच स्वामी महाराज आपल्या भक्तांना ही देखील इच्छा पूर्ण करतील अशी माझी खात्री आहे. तुमचीही असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. बघा, सर्वसाधारण प्रत्येकाच्या इच्छा आकांक्षा त्याच असतात. घर, गाडी, बंगला या सगळ्या काही अपेक्षा प्रत्येकाच्या असतात. स्वामी ते देण्या देणारच आहे. पण जर आपण स्वामींकडून एक अपेक्षा अशी ठेवली की स्वामी तुमच्या चरणांपासून आम्हाला कधीही दूर लोटू नका, आपल्याला सर्व काही मिळणार आहे, सुख आपल्या पायाशी लोळणार लो लोळवून घेत येणार आहे. तर असो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश तितकाच मोलाचा ठरणार आहे, फक्त शेवटपर्यंत आवर्जून ऐका. स्वामी महाराज आपल्या भक्तांना सांगतात, जीवन जगत असताना कौतुक आणि टीका या दोनां दोन दोन्हींचाही स्वीकार कर, कारण झाडाच्या वाढीसाठी ऊन आणि पाऊस या या दोन दोन्हींचाही स्वीकार कर, कारण झाडाच्या वाढीसाठी ऊन आणि पाऊस या दोघांचीही गरज असते. अरे स सकाळी सकाळची सुरुवात दोनच गोष्टींनी करत जा. पहिली गोष्ट म्हणजे काल जे वाईट झालं ते विसरून आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज काहीतरी चांगलं करावं असं ठरवून. माणसाने कितीही डोळे झाकले तरीही तरीही देवाचे डोळे, तुझ्या स्वामींचे डोळे मात्र सदैव उघडेच असतात. म्हणून असं समजू नकोस की तुला कोणी पाहणार नाही. तू माणसाचा माणसाच्या डोळ्यात धूळ फेकवू शकतो, पण तुझ्या या स्वामींच्या कधीच नाही. कर्माचा हिशोब झाल्याशिवाय राहत नाही. या कलियुगामध्ये असं कोणतंच ओळखपत्र नसतं त्यामुळे माणसाचा मनाची ओळख होईल. मनाची ओळख त्या माणसाच्या सहवासातून आलेल्या अनुभवातूनच होत होते. ओठात एक आणि पोटात एक असं कधी वागायचं नसतं रे. अरे ओठात एक पोट आणि पोटात एक असं कधी वागायचं नसतं. तू जसं आहे तसंच बाहेर दाखवायचं असतं. चांगलं वाईट असलं तरीही स्पष्ट मत मांडायचं असतं. चांगलं वाईट असलं तरीही स्पष्ट मत मांडायचं असतं. दिसायला भारदस्त असणं हे तुझ्या हातात नसतं, पण विचारांनी भारदस्त नसणं हे मात्र तुझ्याच हातात असतं. हे मात्र तुझ्याच हातात असतं. खरं वागणं विचारांची परिपक्वता आहे. चांगल्या चांगली व्यक्तिमत्वाचं लक्षण असतं. आयुष्य कधीही दुसऱ्यांच्या कलाने जगू नको, नाहीतर जीवनातील आनंद संपून जाईल. म्हणून स्वतःच्या मनाने जगण्याचा प्रयत्न कर. अरे इतर लोक चालतात म्हणून तू देखील त्याच वाटेवर चालत राहू नको, तर जी वाट तुला तुझ्या ध्येया ध्येयापर्यंत पोहोचवेल त्याच वाटेवर तू प्रवास कर. आणि अशा वाटेवर कोणीही तुझ्या सोबतीला नसलं तरीही तुझी स्वामी माऊली सतत तुझ्या सोबत सोबत राहणार आहे. पण जेव्हा केव्हा केव केव्हा जेव्हा तू कर्म करत राहशील, ते जेव्हा तुझी कर्म चांगली असतील आणि तुला तुझा ध्येय हे चुकीचं नसेल, तेव्हा नक्कीच तुझी ही माऊली तुझ्यासोबत असेल. आयुष्याचा प्रत्येक निर्णय दुसऱ्यांच्या मे मेंदूनं घेऊ नकोस. पश्चाताप करण्याची वेळही येऊ शकते. म्हणून निर्णय स्वतः विचार स्वतःच्या विचाराने आणि दूरदृष्टीने घे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती अशी की तुझ्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टी धरून ठेवायच्या नसतात. काही गोष्टी सोडून दिल्या की आनंद देतात. आयुष्य जगण्यासाठी नुसते विचार असून चालत नाही रे, तर विचार सुविचार पण असावे लागतात. तू कसा दिसतो यापेक्षा तू कसा वागतो याला अधिक महत्त्व आहे. काही चांगले विचार समजून घेत घेतल्याशिवाय वळत नाही आणि बाहेर पडल्याशिवाय हे जग कळत नाही. बाहेर पडल्याशिवाय हे जग कळत नाही. मीपणा सोडल्याशिवाय मान माणसं जुळत नाही. कोणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही. कोणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही. कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही आणि संगत चांगली असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. आयुष्य घडत नाही. कोणीही कोणीही साथ दिली नाही म्हणून रडत बसायचं नाही. संकटांच्या छातीवर पाय ठेवून स्वतःचं अस्तित्व नव्याने निर्माण करायचं असतं. तुझं आयुष्य स्वतःच्या अटीवर जगायला शिक. सतत दुसऱ्यांच्या नजरेत स्वतःला कम ठरवण्याचा ठरवण्याच्या नादात तू स्वतःला आणि स्वतःच्या अस्तित्वाला विच विसरून जातो आणि मग तुझी किंमत ही स्वतःच्याच नजरेत शून्य होऊन जाते. आणि ज्या व्यक्तीची किंमत स्वतःच्या नजरेत शून्य असते त्या व्यक्तीची किंमत ह्या जगाच्या पाठीवर कोणीही उंचावर ठेवू शकत नाही. म्हणून स्वतःला महत्त्व द्यायला शिक, स्वतःच्या मतांना प्रारब्ध द्यायला शिक, कारण लोक नेहमी त्यांच्या सोयीनुसार तुला उत्तम ठरवतील. अशा वेळेस आम्ही तुला एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. सुखाच्या आणि दुःखाचं जर कोणाचा हात हातात द्यायचं असतील अस असेल तर आपल्या स्वामी माऊलीच्या हातात द्या, कारण आपली स्वामी माऊलीच एकमेव अशी आहे जी कधीही आपल्याला नाराज करत नाही, जी कधीही आपला अपेक्षाभंग करत नाही. तर स्वामी भक्तो, हा संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.